राष्ट्रीय पंचायत राज दिनानिमित्त देशातील विविध ग्रामपंचायतींना आणि तसेच संस्थांना केलेल्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. या पुरस्कारांमध्ये महाराष्ट्र राज्यातील गोंदिया जिल्ह्याच्या डव्वा ग्रामपंचायतीला हवामान कृती विशेष पंचायत पुरस्कार वर्ष दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस साठी पंतप्रधान यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. राष्ट्रीय पंचायत राज दिन दोन हजार पंचवीस निमित्त मधुबनी बिहार येथे पंचायती राज मंत्रालयाकडून हा पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. या पुरस्कार सोहळ्यात प्रथमच हवामान कृती विशेष पंचायत पुरस्कार, आत्मनिर्भर पंचायत विशेष पुरस्कार आणि पंचायत क्षमता निर्माण सर्वोत्तम संस्था पुरस्कार या श्रेणींमध्ये पुरस्कार प्रदान करण्यात आले. हवामान कृती विशेष पंचायत पुरस्कार श्रेणीत गोंदिया जिल्ह्यातील डव्वा ग्रामपंचायतीने उत्कृष्ट कामगिरी केली असून सर्वोत्तम स्थान मिळविले आहे. हा पुरस्कार ग्रामपंचायतच्या सरपंचा योगेश्वरी चौधरी यांनी पंतप्रधानांच्या हस्ते स्वीकारलाय. पुरस्काराचे स्वरूप एक कोटी रुपये रोख पारितोषिक, मानचिन्ह आणि प्रमाणपत्र असे आहे.
इस पुरस्कार की प्रथम श्रेणी है विशेष श्रेणी पुरस्कार, जिसमें राज्य महाराष्ट्र से डव्वा एस ग्राम पंचायत, ब्लॉक सड़क अर्जुनी, जिला गोंदिया, जिन्हें प्रथम पुरस्कार दिया जा रहा है। विशेष श्रेणी पुरस्कार, क्लाइमेट एक्शन विशेष पंचायत पुरस्कार।
गाव माझा न्यूज करिता राधाकिसन चुटे, गोंदिया.